Lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, ऐन वेळेला दीपक पलटल्याने नंदिनीला काय करायचं ते काही सुचत नसतं. त्यामुळे सगळेजण आता नंदिनीवरच दोष द्यायला सुरू करतात. वसुआत्या आणि विक्रम नंदिनीवर अजिबात विश्वास दाखवत नाहीत, त्यामुळे ती खूप डिस्ट्रॉय झालेली असते. त्यावरून मानिनीलाही अजिबात सहन होत नाही. ती विक्रमला म्हणते, तुम्ही असं काय करताय? प्रत्येक वेळेला काय तुमचं पुरावे पुरावे चालू आहे? नात्यांमध्ये पुराव्यांची गरज नसते, नात्यांना विश्वास महत्त्वाचा. कुठे गेला तुमचा नंदिनीवरचा विश्वास? एवढे दिवस तुम्ही आदर्श सून म्हणून नंदिनीला मिरवत होता, आता कुठे गेला तुमचा हा विश्वास? त्यावर विक्रम तिला म्हणतो, मग तुझा वसू आत्यावरचा विश्वास कुठे गेला? माझ्या ताईवरचा विश्वास कुठे गेला? सगळे पुरावे तुझ्या डोळ्यासमोर असताना तू त्या खोट्याच्या बाजूने उभा राहत आहेस. तेव्हा मानिनी काकू म्हणतात, हो माझा आहे नंदिनीवर विश्वास, कारण गेले दोन तीन महिने वसू आत्या जसं वागत आहेत, जसं बोलत आहेत, नंदिनीला जे जे टोमणे त्यांनी मारले आहे ते निमूटपणे तिने सहन केलेत. तिने सगळ्यांचं मन जपलेलं आहे, सगळ्यांना धरून ठेवलेलं आहे. तेव्हा अशी वागणारी मुलगी अचानक वसू आत्यांवर जेव्हा आरोप करते तेव्हा त्याच्यावर काहीतरी पॉइंट असेल ना, हा विचार कसा येत नाही तुमच्या डोक्यात? आणि राहिला प्रश्न वसुताईंचा, तर लग्नाच्या वेळेला त्यांनी कसा विरोध केला होता हे मी पूर्णपणे माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे माझा त्यांच्यावर अजिबात विश्वास नाहीये.